नमस्कार, ब्लाऊज पीसमधून शिल्लक राहिलेल्या कपड्यातून मी आज हँडबॅग बनवणार आहे. तर इथं बघा, कपड्याचा आपण माप घेऊया. इथं आता कपड्याची उंची आहे 10 इंच आणि रुंदी आहे 9 इंच. दोन्ही कापड आहेत हे. आणि यामध्ये मी अस्तर वापरणार आहे, ते सुद्धा मी त्याच मापाने कट करून घेतलं आहे आणि आतल्या साईडला मी फॉर्म वापरणार आहे. तर आधी मी शिलाई करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. मध्ये फॉर्म घालून पूर्ण चारी बाजूने मी शिलाई करून घेतली. आतमध्ये मी पूर्ण शिलाई केली नाही, कारण प्रत्येक बॅगला मी मध्ये बॉक्स बनवते, पण या बॅगेला मी बॉक्स वगैरे काही बनवणार नाही, फक्त चारी बाजूने शिलाई केली आहे. आता इथं आपल्याला नॉट लावायचे आहेत. इथं नॉट लावायचे आहेत, तर वरच्या साईडला इथं 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. तर इथं बघा, इकडून 2.5 इंच आणि इकडून 2.5 इंच मार्किंग करून घ्यायचं. आता तसंच या साईडला सुद्धा 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. आणि इथं नॉटसाठी कपडा काढलेला आहे बघा मी. तर इथं बघा, हा नॉटसाठी कपडा. नॉटचा कपड्याची रुंदी आहे 2 इंच आणि त्याची पूर्ण उंची आहे 18 इंच. 18 इंच आहे आणि रुंदी आहे 2 इंच. Not मी तयार करून घेतलेले आहेत आणि इथं झीपसुद्धा मी घेतलेली आहे. इथं 9 इंचाचं आहे, तर 9 इंचाची झीप घेतलेली आहे. तर इथं आपण आता कसं लावायचं आहे, तर इथं बघा, जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. तर इथं ही नॉट अशी ठेवून द्यायची बरोबर. इथं 2-2 इंचा 2.5-2.5 इंचावरती आपण जिथं मार्किंग केलं आहे तिथं अशी नॉट ही ठेवून द्यायची. आणि ही जी झीप आहे ही आपल्याला ही अशा पद्धतीने यावरती ठेवून द्यायची आणि इथून आपल्याला अशी शिलाई करायची आहे. सेम दोन्ही बाजूला मी अशी झीप लावून घेते. तर इथं बघा, दोन्ही झीप मी जोडून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी आहे ही शिलाई ही अशा प्रकारे हे असं कापड आतल्या साईडला करायचं आणि इथं आपल्याला या बॅक साईडला हे आपल्याला इथं दापटीप द्यायची आहे. तर इथं बघा, नॉट जोडून घेतलेले आहे. थोडीशी नॉट मोठी वाटली म्हणून मी इथं थोडंसं घडी करून मी इथं शिलाई केलेली आहे. आता इथं मी लेस लावणार आहे बघा. तर माझ्याकडे ही लेस होती, तर ही मी यावरती अशा प्रकारे ही लेस लावून घेणार, दोन्ही साईडला लेस लावून घेणार. तर बघा, त्याच मापाची आहे, 9-9 इंच, 18 इंचाची पूर्ण लेस आहे. या साईडला एक लेस लावणार आणि या बाजूला एक लेस लावणार. तर लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे बघा, मी लेस लावलेली आहे. लेस लावल्याने आणखीन सुंदर दिसत आहे. तर इथं आपल्याला आता दोन्ही साईडला मी लेस लावून घेतल्यात. आता इथं आपल्याला ही रनर लावून घ्यायचा.
तर इथं आपल्याला आता हा रनर जोडून घ्यायचा आहे. तर बघा इथं रनर जोडून घेतला आहे आणि आता आपल्याला इथं शिलाई करून घेऊया. तिन्ही साईडला शिलाई करून घ्यायची. इथे पाहू शकता तिन्ही साईडने मी शिलाई केलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बघा इथून खालच्या साईडला मी इथं शिलाई माप देत आहे. बघा इथं 1.5 इंच, इथं 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून 1.5 इंच. आता हे आपल्याला हे असं जोडून घ्यायचं. तर इथं बघा इथं सुद्धा 1.5 इंचच आहे. तर हे चौकोन असं झालं की सेम त्याच प्रकारे इथं सुद्धा त्याच प्रकारे आपल्याला मार्किंग करायचं. इथं 1.5 इंच, परत इथं 1.5 इंच आणि हे आपल्याला जोडून घ्यायचं आणि ही दोन्ही बाजू आपल्याला कट करून घ्यायच्या. तर आता इथं मी आधी कट करून घेते. आता इथं बघा मी दोन्ही कट करून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे मधले जे दोन सेंटर आहेत ते असे हे दोन शिलाई एकत्र करायची आणि इथून आपल्याला ही शिलाई करायची आहे. सेम त्याच प्रकारे दोन्ही साईडला शिलाई करून घेते. आता इथं मी दोन्ही साईडला शिलाई करून घेतली आणि आतील साईडला फिनिशिंग छान यावं म्हणून मी इथं साईडला कपडासुद्धा सगळीकडनं लावून घेतला आहे. बघा अजिबात शिलाई कुठंच दिसत नाही, पूर्ण मी कपडा लावून घेतलेला आहे. पाहू शकता चारी बाजूनी मी कपडा लावून घेतला, इथंसुद्धा लावलेला आहे, इकडल्या साईडलासुद्धा लावलेला आहे आणि दोन्ही बाजूला पण लावलेला आहे. तर आता आपण ही बॅग सरळ करूया, पाहूया कशी झालेली आहे. कोणे व्यवस्थित काढायचे पर्सचे. तर खालच्या साईडला 4 कोणे आहेत ते व्यवस्थित काढून घेते मी. जो रनरचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा. आणि इथं बघा फायनल लुक आपल्या पर्सचं कसं झालेलं आहे. तुम्हाला ही पर्स कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारे बॅगा पाहायला आवडतील हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.